ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त बेथसायदा इकडे एका अंध व्यक्तीला आरोग्यदान प्रदान करतो आणि आपण बघू शकतो की येशू ख्रिस्त त्याला त्वरित आरोग्यदान देत नाही, दृष्टीदान देत नाही, तर त्याला स्पर्श करतो, त्याच्या डोळ्यावर थूक लावतो आणि त्याच्यानंतर सुद्धा त्याला व्यवस्थित तो बघू शकत नव्हता आणि परत एकदा येशू ख्रिस्त त्याच्यावर स्पर्श करतो आणि नंतर तो बघू शकतो. येशूला हे सर्व करण्याची गरज होतं का? नाही. परंतु येशू जाणून बुजून असं करतो जेणेकरून येशू ख्रिस्त त्या व्यक्तीला एक अविश्वासाचे प्रतीक म्हणून प्रस्तुत करू शकतो. ही व्यक्ती अविश्वासाचे प्रतीक आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आध्यात्मिक दृष्टीदानासाठी प्रार्थना करूया. अविश्वासाच्या अंधकारातून विश्वासाच्या प्रकाशाकडे जाऊया. आमेन.